आदरणीय व्यासपीठावर उपस्थित आपल्या सावदा नगरीच्या नगराध्यक्षा रेणुकाताई पाटील, उपस्थित सर्व नवनियुक्त नगरसेवक, समाजसेवक, उपस्थित विद्यार्थी विद्यार्थिनी आणि पालक, तसेच पत्रकार मित्रांनो, ही वही फिरवण्यामागचा उद्देश असाही होता की बा झोपा बिपा लागल्या का ते चेक करत असेल, त्याच्यामुळे ती वही फिरत होती. जर सर्व 10वीचे आणि 12वीचे विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनीची संख्या जास्त आहे. पहिला प्रश्न हा आहे, पास कोणाला कोणाला व्हायचा आहे? सगळ्यांनी हात वरती. नापास कोणाला व्हायचं आहे? नापास. एक हात वर आलाय वरती मागे, सगळ्यांनी मागे बघितलं, कोणाचा हात नाहीये. नापास कोणाला जायचं नसते, सगळे पास होण्यासाठीच शाळेमध्ये आलेले असतात. परंतु जर पोलिसांनी कधी ठरवलं तर सगळे नापास होते. हा? पोलिसांनी ठरवलं तर कोण पास होईल? हा, हे बघा, हिनं हात वर केला. काय तिच्यासाठी काय झालं पाहिजे? जरी पोलिसांनी ठरवलं नापास करायचं तरी तिला एवढा कॉन्फिडन्स आहे की मी पासच होईल म्हणून, म्हणजे तिचा अभ्यास चांगला आहे. मग अशी बोलताना औपचारिक बोलणं जेव्हा झालं होतं, वरती सगळेजण बसले होते, तेव्हा आमचा विषय निघाला होता किंवा या परिसरामधले विद्यार्थी जे आहेत, बरेचसे इंजिनियर झालेले विद्यार्थी सुद्धा सहाय्यक शब्द लिहिता आला नाही. आमच्या पोलीस स्टेशनमध्ये एक जण आला होता, त्याला नोकरी लागली होती, त्याला कॅरेक्टर सर्टिफिकेट काढायचं होतं, त्याला सहाय्यक हा शब्द सुद्धा लिहिता आला नव्हता. सहाय्यक म्हणजे आपण काय शिक्षण घेतो याचं त्याला काहीच भान नाहीये. आणि इकडच्या या वर्षीपासून ज्या वर्गामध्ये विद्यार्थी पेपर देतील ना, त्या वर्गात एक वेब कॅमेरा लागणार आहे. कॅमेरा लागेल असा सर्व, कोण काय करतं काय नाही ते सर्व सर्व बघणार वरती. अशा वेळेला तुम्ही काय करणार? हालचाल पण करता येणार नाही तुम्हाला. त्यामुळे आता जे दिवस उरलेले आहेत त्या दिवसाकरता तुम्हाला अभ्यासच करावा लागणार आहे. सरांनी सांगितलं. आणि केवळ काही कठीण नाहीये अभ्यास करणं, एवढं काही कठीण नाहीये. म्हणजे जरी एका विषयाला जर तुम्हाला 2 दिवस भेटले तरी 2 दिवसात शक्य आहे. आता तुम्हाला सुट्ट्याच लागतील अभ्यास करण्यासाठी. आणि एका विषयाचे काय आपण 100-200 पानं धरलेत पुस्तकाचे, ते पुस्तक तुम्हाला 200 पानाचं पुस्तक वाचायचं म्हटलं तर काय 3-4 तासामध्ये वाचून होईल. तुमचा वाचनाचा स्पीड कसा आहे त्याच्यावर सुद्धा अवलंबून आहे. आणि ते वाचन करताना तुम्हाला अडथळ्यासाठी तुमचा मोबाईल कधी तुमच्या जवळ नसेल तर ते 4 तासाचे 2 तासामध्येच होऊ शकेल. आणि जर एक पुस्तक जर आपण 3-4 वेळा कधी वाचलं, 2-3 वेळा वाचलं तर ते लक्षात राहते. पेपरच्या वेळेला लक्षात राहणं काही एवढं कठीण नाही आहे. पहिली जी काठिण्य पातळी होती पेपरची, ती काठिण्य पातळी खूप मोठी होती, आता एकदम सोपं झालेलं आहे. सरांनी बोलता बोलता सांगितलं किंवा तुम्हाला तोंडी मार्क पण आहे, 25 पैकी तुम्हाला सगळ्यांना 20, 22, 25 पैकी 25 सुद्धा मार्क मिळतात. मग राहिले किती 10 मार्क.
म्हणजे 75 पैकी किंवा पेपर कितीचा असतो मला माहित नाही. आमच्या वेळी 100 मार्काचे राहायचे, आता बरेच बदल झालेले आहे. आमच्या वेळेला तोंडी परीक्षा पण नव्हती. तोंडी परीक्षेचे मार्क जे आहे ते सर्वांना तर चांगले मार्क्स भेटणारच आहेत. 20 पर्यंत मार्क जरी धरले तुम्ही तर राहिले पास व्हायसाठी फक्त 15 मार्क. 15 मार्काचा पेपर पण आपल्याला आपल्या मनाप्रमाणे लिहिता येत नाही. ही गोष्ट म्हणजे एकदम निंदनीय आहे, एकदम निंदनीय. त्यामुळे जर आपण 15 मार्काचा अभ्यास किती केला तरी आपण पास होऊ शकतो, त्याच्यासाठी कॉपीची आवश्यकता नाहीये. आणि हे कॉपी करून पास होणं पुढे याला काहीच महत्व नाहीये, फक्त ते तुमच्या मनाचं समाधान आहे की बाबा मला एवढे टक्के भेटले, मी पास झालो, याव झालो, त्याव झालो. पण पुढे जे तुम्हाला ज्या परीक्षा द्यायच्या आहेत, नीटची परीक्षा असेल किंवा जेईची परीक्षा असेल, त्यामध्ये कॉपी चालत नाही. किंवा तुम्हाला MPSC देऊन अधिकारी व्हायचं असेल तर त्यामध्ये सुद्धा कॉपी चालत नाही. त्यामध्ये तुमच्या मानसिक बुद्धीचा कसच लागतो. त्यामुळे तुम्ही आताच कधी अभ्यास केला, चांगले मार्क्स कधी तुम्हाला चांगले मार्क्स मिळाले तर पुढे तुम्हाला काहीतरी भवितव्य आहे, नाहीतर मग काय करणार नाही. कॉप्या करून तुम्ही पास होणार. आता इथं तर सर्व गरीब कुटुंबातले विद्यार्थी असतात. नगरपालिकेची शाळा आणि झेडपीची शाळा इथं सर्व गरीब कुटुंबातले विद्यार्थी असतात. श्रीमंतांची मुलं कधी गरीब या शाळेमध्ये प्रवेश करत नाही, प्रवेश घेत नाही. त्यांचे इंटरनॅशनल स्कूल असे जे नावं असतात शाळांमध्ये, त्या शाळांमध्ये त्यांचे विद्यार्थी असतात, पालक मुलं असतात. त्यामुळे तुम्हाला डॉक्टर कधी बनायचं असेल तर पैसे भरून तुम्ही डॉक्टर होऊ शकत नाही. तुमचे वडील तुम्हाला पैसे भरून डॉक्टर करू शकत नाही. त्यासाठी तुमची गुणवत्ताच तुम्हाला कामाला येणार आहे. मग इथला कधी डॉक्टर कधी झाला, इथला कधी वकील झाला, इथला कधी इंजिनियर झाला तर तो चांगल्या पद्धतीने काम करेल, उत्कृष्ट सेवा बजावेल, असाच इथला होणार आहे झाला तर, आणि होतील. त्यासाठी आपल्याला अभ्यास करावा लागेल. अभ्यास केल्याशिवाय या गोष्टी शक्य नाही. तर घाबरून जाण्याचं कारण नाही. मागे पण मगाशी पण सांगितलं सरांनी, महाजन सरांनी बोलताना, किंवा मानसिक टेन्शन घेतात आणि त्या टेन्शनमध्ये दुसऱ्या मनामध्ये दुसरे विचार येतात आणि त्या विचारामुळे काहीतरी विपरीत पाऊल पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे त्या गोष्टीचं मनावरती एवढं टेन्शन घेऊ नका. याच्या अगोदर सुद्धा तुम्ही परीक्षा दिलेली आहे, ती सुद्धा परीक्षा अशीच राहणार आहे. आणि परीक्षेमध्ये काही दुसरं काही असते का, परीक्षेमध्ये प्रश्न असतात आणि उत्तर असते, त्याच्यापेक्षा दुसरं पलीकडे काही राहत नाही. की दुसरं काही असते पेपरमध्ये, प्रश्न आणि उत्तर त्या दोनच गोष्टी असतात. त्यामुळे जो मी जो अभ्यास केलेला आहे त्याचा आत्मचिंतन करा, मनन करा आणि तेच तुम्ही तुमच्या पेपरमध्ये लिहा. पण कॉपीच्या भरोशावर कधी राहिला तुम्ही तर तुमचं भवितव्य पुढे भविष्यामध्ये काही राहणार नाही. कॉपीच्या भरोश्यावरती तुम्ही राहू नका. बाहेर <clears throat> जरी गर्दी जमा झाली तर त्या बाहेरच्या गर्दीला आतमध्ये न येऊ देण्याचं काम हे पोलिसांचं आहे आणि ते पोलीस त्यांचं काम चोखपणे करतील.
चोखपणे करतीलच. आणि यावेळेला तर मी सांगितलं तुम्हाला की बा आता सीसीटीव्ही कॅमेरा तुमच्या वर्गामध्ये लागणार आहे. वर्गामध्ये सीसीटीव्ही कॅमेरा लागला की तुम्हाला पुढच्या कुठल्याही गोष्टीला वाव राहणार नाही, कुठल्याच गोष्टी तुम्हाला करता येणार नाही. त्यामुळे आता जे दिवस राहिलेले आहेत, जेवढे दिवस राहिले असतील तेवढे दिवस त्याच्यामध्ये झोकून द्या, चांगला अभ्यास करा आणि चांगले पेपर द्या आणि चांगल्या गुणांनी उत्तीर्ण व्हा. पुढील परीक्षेसाठी तुम्हाला मी शुभेच्छा देतो. आणि बराच वेळ झाले बसलेला इथं त्या, आणि विद्यार्थी सुद्धा आता म्हणजे हे झालेत, बोर झालेत की बाबा काय तेच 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 तेच, प्रत्येक जण तेच तेच सांगतोय. हा, प्रत्येक जण तेच तेच सांगतो. त्यामुळे आता जास्त वेळ न घेता मी इथे थांबतो. Thank you.